तो गण तो विषय गातोय, लक्षात असू दे. झांज ढोलकी बघा, अरे झांज ढोलकी होते बोलकी, झांज ढोलकी होते बोलकी, मग डुलती सारे जण. गण ठेवतोय तुमच्या समोर, लाल टोपी, शिरगोळी, कुकू कु या कुकूचा म्हणू. अरे नेमका सोमवार आला गटा आपल्या ह्याला काय रे गौरी हवस येत म्हणजे थोडं गटारी आली. हे समोर असलं बुवा की आलं की असं काहीतरी वातावरण. तर ऐका, सोमवार आला, आता उद्या गौरी पूजन त्याच दिवशी या कुकूचा उडवणार आहे. मला म्हणतात बुवांची पांढरी टोपी, माझी लाल टोपी. मग आणि म्हणतात बुवा म्हणतील मी टोपी घालायला शिकवली. अरे छातीला बोट लावून सांगतो, मी त्यांना शिकवली टोपी. त्यांच्या बरोबरच्या माझ्या पाच वर्षापासूनच्या बाऱ्या बघा, तवा डोक्यावर कॅश होत, आता गेलं हळूहळू. आता बघा दुसऱ्या वरला काढून दाखवतील, पण गेलेलं आहे ऐंशी टक्के जीएसटी गेलेले आहे. केवढी काय ऐंशी टक्के जीएसटी गेले. मोरे सामने खडा लांबोरे, आज लय माझ्या. तर आणि आणि बघा तरी गंमत, मी काय वाईट बोललो? खोटा वालाय झालाय. झांज ढोलकी होते बोलकी, ढुलती सारे जण, साज संगीत बाज रंगीत आलं भरून मन, माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती हे अष्टगण. अरे माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. झांज ढोलकी होते बोलकी, डुलती सारे जण, साज संगीत बाज रंगीत आलं भरून मन, माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
पायी रुणझुण वाजे छुन छुन गण करी नर्तना, पाहून नृत्य कुतूहल करती कैलासी शिवगण.
कैलासी शिवगण, कैलासी शिवगण.
डमरू वाजे कैलास साजे हरवले तन मन, डमरू वाजे कैलास साजे हरवले तन मन. माझा तुऱ्याचा सजलाय साज त्यात नाचती अष्टगण, माझा तुऱ्याचा सजलाय साज त्यात नाचती अष्टगण.
माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
विद्या आणि देवकलेचा वाचन गायन करी, वादक नर्तक कवी कुळाचा ताल असा तो धरी.
ताल असा तो धरी, ताल असा तो धरी.
साऱ्या जणांच्या कैक गुणांच्या, साऱ्या जणांच्या कैक गणांच्या गणपती सवंदन. माझा तुऱ्याचा सजलाय साज त्यात नाचती अष्टगण, माझा तुऱ्याचा सजलाय साज त्यात नाचती अष्टगण.
माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
झांज ढोलकी होते बोलकी डुलकी सारे जण, साज संगीत बाज रंगीत आलं वरून मन.
माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
माझा तुऱ्याचा सजलाय साज त्यात नाचती अष्टगण. आवडला असेल तर टाळ्या वाजवा.